मंडळी, आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी महाराष्ट्राच्या राजकारणात आणि सामाजिक वर्तुळात मोठी खळबळ माजून घेणारी घटना आहे. ही घटना आहे ओबीसी आंदोलनाचे नेते लक्ष्मण हाके यांच्या निकटवर्तीयावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याची. हा हल्ला केवळ मारहाणीचा नसून त्यामागे काहीतरी मोठं राजकारण दडलेलं असल्याचा आरोप लक्ष्मण हाके यांनी केला. आज आपण याच घटनेबद्दल सखोल माहिती पाहणार आहोत. मात्र त्याआधी तुम्ही अजूनही आपले युट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच Public Katta हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. मंडळी, ही घटना घडली आहे बीड जिल्ह्यातील माजलगाव जवळ. तारीख होती 23 सप्टेंबर, रात्रीची वेळ. लक्ष्मण हाके यांचे विश्वासू सहकारी पवन कंवर हे त्यांच्या दोन मित्रांसोबत सावरगाव जवळ एका धाब्यावर जेवण करण्यासाठी थांबले होते. दिवसभर चाललेल्या कामाचा थकवा होता आणि रात्रीच्या जेवणानंतर त्यांना प्रवास करायचा होता. पण त्यांना माहीत नव्हतं की हा एक साध्या जेवणाचा थांबा त्यांच्या आयुष्यात एक भयानक अध्याय घेऊन येणार आहे. जेव्हा पवन कंवर आणि त्यांचे मित्र जेवण करत होते त्याचवेळी अचानकपणे 35 ते 40 तरुणांची एक टोळी त्यांच्यावर तुटून पडली. त्यांच्या हातात काठ्या लाठ्या होत्या. काही कळायच्या आतच त्यांनी पवन कंवर आणि त्यांच्या मित्रांवर बेदम मारहाण सुरू केली. लाथाबुक्क्यांनी, लाठ्या काठ्यांनी ते त्यांना मारत होते. हा हल्ला इतका भयानक होता की पवन कंवर हे गंभीर जखमी झाले. त्यांच्या डोक्याला, हाताला आणि पायांना मोठी दुखापत झाली आणि त्यांच्या मित्रांनाही मारहाण झाली. एक व्हिडिओ आणि धक्कादायक वास्तव समोर. मंडळी, या घटनेने ओबीसी आंदोलनाच्या समर्थकांमध्ये संतापाची लाट पसरली. पण या हल्ल्यानंतर एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय, ज्याने हा हल्ला केवळ मारहाणीचा नाही तर त्यामागे एक विकृत मानसिकता असल्याचं सिद्ध केले. हल्ला करणारे तरुण पवन कंवर यांना मारहाण करत होते. फक्त मारहाण करून ते थांबले नाही तर त्यांनी त्यांच्या तोंडावर लघुशंकाही केली. या विकृत कृत्याचा त्यांनी व्हिडिओ बनवला आणि तो सोशल मीडियावर व्हायरल केला. या घटनेनंतर लक्ष्मण हाके यांनी थेट बीडच्या पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आणि या प्रकरणातील सत्य बाहेर आणण्यासाठी जोरदार मागणी केली. त्यांनी आरोप केला आहे की हा हल्ला केवळ मारहाणीचा नाही तर ओबीसी आंदोलनाला दाबण्यासाठी केलेला कट आहे. त्यांनी थेट आमदार विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यांवर आणि वाळू माफियांवर या हल्ल्याचा आरोप केलाय. लक्ष्मण हाके यांनी बीडच्या पोलीस अधीक्षकांना भेटून जे आरोप केले ते अत्यंत गंभीर होते. ते म्हणाले की या हल्ल्यातील मुख्य आरोपी प्रवीण जगताप आणि नितीन जगताप हे वाळू माफिया असून ते आमदार विजयसिंह पंडित यांचे कार्यकर्ते देखील आहेत. हाकेंनी पुरावेदाखल आरोपींचे आमदार विजयसिंह पंडित यांच्यासोबतचे फोटोही पोलिसांना सादर केले. या घटनेमागचं कारण देताना हाकेंनी सांगितलंय की पवन कंवर ज्या हॉटेलमध्ये जेवायला गेले होते तिथे आमदार विजयसिंह पंडित यांचा फोटो लावलेला होता. तो फोटो पाहून पवन कंवर यांनी जेवणाची ऑर्डर रद्द केली आणि यावरूनच वाद सुरू झाला आणि नंतर तो वाद मारहाणीपर्यंत गेला.
हॉटेल मालक प्रवीण जगताप आणि नितीन जगताप यांनी मराठ्यांना शिव्या देतो का असं म्हणत पवन कंवर यांच्यावर हल्ला केला. मारहाणी दरम्यान ते आमदार साहेबांना मारणारा हाच होता, गाडीवर नाचणारा हाच होता असं ओरडत देखील होते. मंडळी, या घटनेनंतर लक्ष्मण हाके यांनी अत्यंत संतप्त प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की हा हल्ला म्हणजे दुसरा संतोष देशमुख करण्याचा प्रयत्न होता. संतोष देशमुख देखील ओबीसी समाजाचे कार्यकर्ते होते आणि त्यांच्यावरही असा जीवघेणा हल्ला झाला होता. हाके यांनी पोलिसांना 2 दिवसांचा अल्टिमेटम दिलाय. जर आरोपींना अटक झाली नाही तर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय. ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी कार पेटवून दिल्यानंतर हाके यांच्या निकटवर्तीयांवर झालेला हा दुसरा मोठा हल्ला आहे. यामुळे ओबीसी आंदोलकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न होत असल्याचं देखील दिसून येतं. या प्रकरणाने बीड पोलिसांसमोर एक मोठं आव्हान उभं राहिलं आहे. त्यांना केवळ हल्ल्यातील आरोपींना अटक करायची नाही, तर या हल्ल्यामागे राजकीय कट आहे का याचाही तपास करायचा. लक्ष्मण हाके यांनी दिलेल्या पुराव्यांवर आणि आरोपांवर पोलीस काय भूमिका घेतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. या घटनेमुळे महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय वातावरणात एक मोठी दरी निर्माण झाली. ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यात आधीच तणावाचं वातावरण आहे. अशा परिस्थितीत अशा प्रकारच्या घटनांमुळे हा तणाव आणखी वाढू शकतो. लक्ष्मण हाके यांनी पत्रकार परिषदेत आणि पोलिसांना भेटून आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. त्यांच्या म्हणण्यानुसार आरोपी प्रवीण जगताप आणि नितीन जगताप यांनी फेसबुकवर पोस्ट केली होती, ज्यात त्यांनी आमदार विजयसिंह पंडित यांना उद्देशून मला काम देऊ नका पण हाके याला ठोकायची परवानगी द्या असं म्हटलं होतं. या पोस्टवरूनच हल्ल्याचा कट रचला गेला असावा असा संशय त्यांनी व्यक्त केलाय. मंडळी, हा होता ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या सहकार्यावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याचा सविस्तर आढावा. या घटनेने अनेक प्रश्न निर्माण केले आहेत. राजकारण आणि सामाजिक संघर्ष यांच्यात एक पातळ रेषा असते जी कधीही पुसली जाऊ शकते. अशा घटना समाजात तेढ देखील निर्माण करतात. मंडळी, यावर तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Public Katta चर्चा तर होणारच या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.